गेला ना? अरे तुला शिकवलं काय? त्या पानाचा जीव काय, त्या दगडाचा जीव काय? हे घे हे पान काढ, हे तोड तोड. हा हे पान व्हेरी गुड. खालून तोड, खालून खालून खालून, मुदापासून मुदापासून. अब एक मिनिट तुला दाखवतो मी. हे बघ, हे बघ, इथून असं तोडायचं, इथून असं असं ना, हे तोडायचं बघ. आणि असं त्यात पाणी पण टाक थोडं. अबे यार बुडाला बुडाला बुडाला, नाही बुडाला. अनिश आमचा बाबू आहे ना, खालती परत गेलाय. तर आमच्या काकीनी त्याची मम्मी म्हणजे त्याची आई आणि वहीन त्याची आजी दोघी त्याच्या पप्पाला ओरडताय, तू त्याला घेऊनच का गेलास? ह्याच्या मागचं रिझन तुम्हाला माहिती असेल. If you are Konkani then of course you know that, but तुम्ही कोकणी नसाल तर माहिती नसेल तुम्हाला तर कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन. हा त्याचा पप्पा हॅशटॅग नारे दादा, I called हिम अण्णा. आणि हा त्याचा मुलगा अनिश. अनिश अनिश तो असं नाले आहेत ना खालती, तुम्हाला दाखवेन वाटल्यास मी जातोच खालती. नाले तर वाकून बघतोय तिकडे खालती. काय रे अनिश, अनिश बाळा काय करतोय तू? हे नाही दगड नाही, दगड नाही टाकायचं बघ. हे बघ, हे बघ, इकडे इकडे मी सांगतो इकडे अनिश, आणि अनिश हे बघ, हे पान काढ, तिरीचं पान काढ, तुला दाखवतो. हे बघ, हे घे, हे पान काढ, हे तोड तोड. हा हे पान व्हेरी गुड. खालून तोड, खालून खालून खालून, मुदापासून मुदापासून. अब एक मिनिट तुला दाखवतो मी. हे बघ, हे बघ, इथून असं तोडायचं, इथून असं असं ना, हे तोडायचं बघ. आणि असं परत वाहवत टाकते पाण्यात. जा वरतून वरतून तिकडून टाक, तिकडून. हे बघ तिकडून टाक, तिकडून टाक वाहवत. हा त्याच्यामध्ये एक दगड टाकलास तरी चालेल. हा बारका दगड टाक त्याच्यावरती. अरे हा टाक टाक, लवकर लवकर टाक, लवकर टाक. अरे तुझ्या मारी टोपी गेला. आता कुठून जाईल, कुठून जाईल? हे बघ पाणी बघ कसं मस्त दिसते. अरे यार उलटा काय झाला? गेला ना उलटा. चल दुसरा घे, दुसरा घे, दुसरा घे. आणि त्याच्यामध्ये अगोदर दगड टाक. मी कसं शिकवलं तुला? हा व्हेरी गुड, व्हेरी गुड, शिकला पोरगा. जसं दाखवलं तसंच तोडलं. अब एक काम कर आता, इकडे इकडे इकडे. हा बस इथं खालती बस. त्याच्यावर दगड टाक मध्ये आतमध्ये. हा बरोबर, परफेक्ट. आणि तिकडे मागे जा, मागे जा, अजून मागे जा तिकडे. हा हा बस आता पाण्यात ठेव त्याला, व्यवस्थित ठेव. हा very good, very good Anish. अरे वा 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 वा, होडी चालली. पहिल्या नाल्यातून, मधल्या नाल्यातून. अरे यार पाणी गेलं त्यात, उलट गेला ना.
बघायचं वर बघा, वर बघा.
चल तिकडे जाऊन बघूया. ये गेला तिकडे. परत टाकतोय, टाक टाक, परत टाक, परत टाक. दगड घे, दगड घे, दगड घे. मधल्या नाल्यात गेला पाहिजे, मधल्या नाल्यात, म्हणजे तो उलटा नाही होणार. भाई इथून टाक, इथून टाक, टाक टाक टाक, इथूनच टाक. हा तुला मधल्या रान टाकता, आता मी टाकतो मोठं पान. हे बघ अनिश, अनिश आता मी बघ काय करतो, मोठं पान. हे बघ, हे बघ, हे मोठं पान घेतलं, दगड टाक, तू दगड टाक, मी नाही, मी टाकणार, तू दगड टाक. Very good. आता बघ मधल्या नाळ्यातून कसं जातं ते बघा, मी इथून सोडतो, त्यात पाणी पण टाकतो थोडं. अबे यार बुडाला बुडाला बुडाला, नाही बुडाला. आता बघ कसं जातंय ते, कुठल्या मधल्या नाळ्यातून, मधल्या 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 नाळ्यातून माझा. अरे यार तिथं आपटतं ते यार, गेला
तो बघ तिकडे गेला.
गे तिकडे वरती जाऊन बघूया, चल तिकडे जाऊन, चल चल तिकडे चल, तिकडे जाऊन बघूया, चल वरतून बघूया.
नको नको.
नको ऐकायला तयार नाही हा भाई. हे अरे तिकडे वरती जाऊन बघूया, चल तिकडे. ते पानं गेलेत, आपण टाकलेत ना. ओ हा काय बोलतोय?
धरण घालूया, धरण.
ताईचा आहे ना, माहित नाही. अरे तुला शिकवलं काय, त्या पानाचा जीव काय, त्या दगडाचा जीव काय? अरे छोटं दगड टाकायचं बोललो ना तुला, छोटा दगड, तो मोठा दगड किती आहे?
पपी, आपण धरण घालूया नदीवर, त्यांना जाऊन येऊ.
नदीवर आता नको.
गर्द एक हवलाय होय, म्हणून म्हटलं माझा जीव अडकला त्याच्यात.
मेलास.
म्हणजे गर्द हवला तर खालपर्यंत जाऊया शोधून, जर भेटला तर भेट.
अरे रात्री पाऊस पण पडला गेले.
पाऊस मरणाचा पडला ना.
अरे हा parya ही उपलट झाली मला जास्त. कधी जाऊया संध्या?
लावायचा आहे गर्दा.
आता जाऊया.
4 वाजेपर्यंत लगेच जाऊन येऊ.
थांब थांब जरा, फायनल त्याची मम्मी आली. आता मम्मीला घाबरतो, म्हणजे पप्पापेक्षा तो मम्मीला घाबरतो. आम्ही त्याला घेऊन जाऊ होतो. वहिनी मला सांगा, दादा अण्णाला घाबरतो का तुम्हाला घाबरतो? तुम्हाला ना. हा बोलतो ऐकायला तयार नाही, तुम्ही आल्यावर लगेच वरती टनाटना उड्या मारत.
तिकडे आईजवळ दरवाजा दरवाजा बंद केला ना.
तरी पण ते सवय गेली नाही. हा बघ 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 हा मस्त. हा हा इकडे दगड टाक आणि तिकडे भाव देतो का बघ. हा जा. अरे इकडे टाक, इकडे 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 टाक. नाही नाही, एक काम करूया अनिश, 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 या अनिश, मी पान टाकतो तिकडे येतं का बघ. अनिश मी पान टाकतो तिकडे येतं का बघा तू. हा थांब एक मिनिट थांब. हे बघ हे बघ हे बघ, मी हे पान टाकतो, ते तिकडे आलं की मला ओरडून सांग. जा तिकडे बघ, तिकडे जा तू. दगड नाही, पान टाकतोय. गेले हा तिकडे, आता येईल तू उड्या मार बघा. आला काय? आला ना. हा दगड मार त्यावर, दगड मार, दगड मार त्यावर.
पाणी बिणी नाही ना.
जा जा, मम्मा सांगा तिचा, मम्मा सांगा तिचा. ती काय गेली बघ, जा घेऊन जा.
तो ऐकणारच नाही. हे कुठे गेलं? मी पान टाकलेलं कुठे गेलं अनिश? पान टाकलेलं पान कुठे?
एकदम खाली गेला.
अरे बापरे, स्पीड नाही गेला ना? आई शपथ.
त्यांना लगेच चालत चालत जाऊन येऊया. किती वाजले आता?
हा वाजलं आता. अनिश भाऊच्या जोडीला डाकवी बाबा आलाय, जोडी जमली आता. अनिश तू घरी नाही गेलास अजून का? तुला खेळायचं आहे. आणि हा कोण आहे? हा कोण आहे बाबू तुझ्यासोबत? बेबी आहे.
बॉय आहे, बेबी आहे तो.
त्याचं नाव विचार काय?
हे काय पडतो बघ.
तो पण त्याच्यासारखं कृत्य करतोय. खाऊ नको. हा बघा शिकवण पोराची.
पप्पाने खाल्ला ना इकडे.
पप्पान खाल्ला इकडे आणि तो खाऊ नको. लय अँटिक पोरगा. त्या तिच्या मारी टोपी स्टाईल बिल बघ. आणि बाय बाय. चल जेवायला चल, भूक लागली मला.
जा जेवून लवकर जाऊया आपण.
जाऊया आपण. हा चालेल.